Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. धायटी येथील बाबासाहेब गणपत जगदाळे व कविता लालासाहेब जगदाळे यांच्यासह अन्य जणांनी पैसे घेऊन फसवल्याची पोलिसात तक्रार दाखल. धायटी येथील बाबासाहेब गणपत जगदाळे व कविता लालासाहेब जगदाळे, यश लालासाहेब जगदाळे, हर्षाली लालासाहेब जगदाळे यांच्यासह अन्य जणांनी पैसे घेऊन फसवल्याची पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस या तक्रारीची चौकशी करत आहेत. चौकशीला हे जगदाळे हजर राहत नाहीत. याबाबत अधिक माहिती अशी की सांगोला शहरात लालासो गणपत जगदाळे यांचा वासुद रोडवर 20 आर क्षेत्र असलेला खुला प्लॉट आहे. तो प्लॉट लालासो गणपत जगदाळे यांनी 5 लाख रुपये घेऊन मुदत न घालता नोटरी करून लिहून दिला व लालासो गणपत जगदाळे हे मयत झाले. मयत झाल्यावर धायटी येथील त्यांचे भाऊ बाबासाहेब गणपत जगदाळे यांच्यासह त्यांचे सर्व भाऊ व पुतणे यांची बैठक होऊन या बैठकीत 6 महिन्यात पैसे देतो असे बाबासाहेब गणपत जगदाळे यांनी सांगितले आणि पैसे देण्याची जबाबदारीही साक्षीदारांसमोर घेतली. परत पैसे देत नाहीत, पैसे बुडाले असे सांगून टाळाटाळ केली. तसेच या जमिनीवर पहिली नोटरी रद्द न करता कविता लालासाहेब जगदाळे, यश लालासाहेब जगदाळे, हर्षाली लालासाहेब जगदाळे यांची वारसाने नावे लावली. पहिला व्यवहार पूर्ण न करता नावे लावून फसवणूक केली अशी तक्रार दिली असून धायटी येथील बाबासाहेब गणपत जगदाळे व कविता लालासाहेब जगदाळे, यश लालासाहेब जगदाळे व हर्षाली लालासाहेब जगदाळे यांच्यासह अन्य जणांनी फसवणूक केली आहे. गुन्हा दाखल करून अटक करावी अशीही मागणी या तक्रारीत केली आहे. या तक्रारीच्या प्रती गृहमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हा पोलीस प्रमुख सोलापूर व ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्याकडे चौकशीसाठी दिल्या आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.